अटक करण्यात आली आहे. मुंबईतल्या बातमीनंतर आहे बातमी भाजपच्या दोन बड्या नेत्यांमध्ये रंगलेल्या कलगीतुऱ्याची, कारण devendra fadnaviसांनी Eknath Khadse यांना खडेबोल सुनावल्यानंतर आता खडसेंनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलंय. मी घरची धुणी बाहेर धुवत नाही असं म्हणत यावेळी फडणवीसांनी खडसेंना सुनावलं होतं. एमआयडीसीची जमीन मुंबई कुटुंबियांच्या नावावर विकत घेतली तेव्हा ते पदावर होते म्हणून त्यांचा राजीनामा घेतला असं स्पष्टीकरण फडणवीसांनी दिलं होतं आणि पुण्यातल्या जमीन खरेदी केलेली नाही असं खडसेंनी म्हटलं होतं. जमीन आजही मूळ मालकाच्या नावावर असल्याचंही खडसेंनी त्यानंतर स्पष्ट केलं. बघूयात हा वाद नेमका काय आहे.
त्याच्याकडे कपडे गेले, ड्राय क्लीनर. आमचा मुख्यमंत्री म्हणजे ड्राय क्लिनिंगचं काम करायचं.
माझ्यामध्ये फार पेशन्स आहे आणि मी घरची धुणी रस्त्यावर कधीच धुत नाही.
कोणावर काही आक्षेप झाले, आरोप झाले की त्याला क्लीन चिट मिळायची.
खडसे साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे मी काही त्यांच्यावर टीकाही करणार नाही, टिप्पणी करणार नाही.
सर्वांना क्लीन चिट, फक्त नाथाभाऊ गेल्यावर नाथाभाऊला फक्त क्लीन चिट नाही.
मनीष भंगाळेच्या प्रकरणामध्ये खडसे साहेबांना राजीनामा द्यावा लागला नाही. बारा तासामध्ये खडसे साहेबांना त्याच्यामध्ये क्लीन चिट मिळाली बारा तासात, आणि भंगाळेला उचलून जेलमध्ये टाकलं. कित्येक दिवस भंगाळे जेलमध्ये होता.
सांग ना बाबा, काय गोटी म्हण कोण काय केलं काय ते झाला.
एम I D सीच्या प्रकरणामध्ये त्यांच्या कुटुंबांनी एम I D सीची जमीन घेतली आणि त्यांनी स्वतः त्याची बैठक घेतली आणि त्याचं कम्पेन्सेशन घेण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांच्यावर आला आणि त्या आरोपामुळे त्यांना तो राजीनामा द्यावा लागला.
लोकांच्या मनात शंका आहे हो. तर नाथाभाऊला एवढा त्रास दिल्यानंतर नाथाभाऊ पक्ष का सोडत नाही?
विनाकारण याच्यामध्ये लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याची आवश्यकता नाही आहे. आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या काही तक्रारी असतील तर आम्ही घरातल्या घरात निश्चित त्यांच्यासोबत बसू, त्यांच्याशी चर्चा करू, त्या तक्रारी दूर करू.
नाथाभाऊचा काय काळा बॅनर केलाय काय? काही असं अडकलाय काय यांच्याकडे? काही नाथाभाऊ ब्लॅकमेल तर करताय नाही, असा कुठलाही प्रकार नाही.
पक्षश्रेष्ठींना सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. बंगाळे प्रकरणात काय झालं माहिती आहे, एम I D सीच्या प्रकरणात काय झालं माहिती आहे. जो रिपोर्ट एम I D सीचा आलेला आहे, आता असं आहे की तो प्रिव्हिलेज आहे म्हणून मी त्या रिपोर्टच्या संदर्भात काही सांगणार नाही.
आपण म्हणतोय की चाळीस चाळीस वर्ष आपण मेहनतीनं पक्ष उभा केला, एकाएकी हा पक्ष सोडा माझ्या मनामध्ये येत नाही म्हणून हा पक्ष सोडत नाही. नाही तर ऑफर तर आहेच आपल्याला सगळ्यांना.
ऑलरेडी हायकोर्टाने त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल करा असं सांगितलं असल्यामुळे त्या रिपोर्टला विधानसभेत आणता आलं नाही. अर्थात तो आणला तर त्यात काय आहे हे सगळ्यांच्या लक्षात येईलच.
आणि आता अमृत.